जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे नवीन एक कार्ड आलेलं आहे. ते ते कार्ड कसं काढायचं आपण बघू. फार्मर युनिक I D शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट सध्या देशभरामध्ये सुरू आहे, राज्यामध्ये सुद्धा सुरू आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी केली जात आहे, परंतु आजही शेतकऱ्यामध्ये संभ्रम आहे की आपण शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढावं का, हा farmer unique I D create करावं का, किंवा आपल्या आधार कार्डशी आपलं जमीन जोडावं का, आणि याच्याच संदर्भात संदर्भात बरेच काही प्रश्न असे निर्माण झालेले आहेत. मित्रांनो, याच शेतकरी विशिष्ट ओळखपत्राच्या वाटपाला अखेर सव्वीस जानेवारीच्या माध्यमातून हा मुहूर्त मिळालेला आहे. बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये याची गावोगावी कॅम्प हे आयोजित करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे विशिष्ट ओळखपत्र हे काढण्यात येणार आहेत आणि हे युनिक I D त्यांना मिळणार आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून दोन हजार चोवीसमध्ये हजारो कोटी रुपयाच्या निधीची को निधीची तरतूद करून काही अशा महत्त्वाच्या योजना शेतकऱ्याच्या उत्पन्नाच्या वाढीसाठी आणलेल्या आहेत. आणि एक सर्वात महत्त्वाची एक योजना म्हणजे हे ॲग्रीस्टॅक अठ्ठावीसशे सत्तावीस कोटी रुपयाचा निधी हा या प्रकल्पासाठी खर्च केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पीक पाहणीचा डाटा असेल, शेतकऱ्याचा जमिनीचा डाटा असेल किंवा त्याच्या संदर्भात माहिती असेल, याचा डिजिटलायझेशन करून एकाच पोर्टलवरती एकाच ठिकाणी तुम्हाला हे शेतकऱ्यांचं सर्व माहिती मिळणार आहे किंवा आवश्यकता लागणारी त्याच्यामध्ये गरजा या सर्व समजून घेण्यासाठी शेतकरी सध्या काय पिकवत आहे, त्याच्या पुढे काय पिकवणार आहे किंवा पिकाच्या संदर्भात काय उपाययोजना लागतील, या सर्व बाबीचा अभ्यास करण्यासाठी हा एक प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. पी एम किसान योजना लाभ असेल किंवा नमो शेतकरीचा लाभ असेल किंवा शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या शेतीच्या कृषीच्या संदर्भात ज्या योजना असतील, अशा सर्व बाबी असतील, पीक विमा असेल, अतिवृष्टीचे नुकसान भरपाई असेल, या सर्व देण्यासाठी या शेतकऱ्याचे ओळखपत्र म्हणून जमीन खरेदीसाठी झालं, काही अशी प्रक्रिया पार पाडण्यासाठी जी लागणारे एक महत्त्वाचा आता डॉक्युमेंट राहणार आहे आणि याच्यात कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही आणि एकाच प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला डिजिटलायझेशन कसं करायचं तर हा ॲग्रीस्टॅकचा प्रकल्प हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आणि याच्याच मान याच्याच अंतर्गत जे कॅम्प आहेत हे या कार्डचे सुरू करण्यात आले. मित्रांनो, याच्या अगोदर आपण बघितलं होतं की ऑक्टोबरमध्ये देशभरामध्ये याचे ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे आणि सुरुवातीचे तीन महिने निःशुल्क पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने स्वतःच हा unique I D gen generate I D करण्यासाठी मुभा देण्यात आलेली होती. परंतु दुर्दैव असं की महाराष्ट्र सरकार फक्त चार हजार शेतकऱ्याच्या माध्यमातूनच ही नोंदणी नोंदणी करण्यात आली. पण आता याच्यानंतर आपण जर पाहिलं तर दोन तीन दो दोन तीन दिवसापूर्वी सी एस सीवरून याची नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. साधारणतः पंधरा ते वीस रुपयाचं शुल्क आकारण्यात जात आहे. आणि याच्या अतिरिक्त ज्या शेतकऱ्यांना आपलं कार्ड हे शासकीय यंत्रणामार्फत बनवायचे आहेत त्यांनी कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील यांच्यामार्फत कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोळा डिसेंबरपासून याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के शेतकऱ्यांचे हे विशिष्ट ओळखपत्र बनवण्याचं उद्दिष्ट राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेलं आहे. मित्रांनो, फार्मर युनिक I D हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण माझ्या शेतामध्ये मी काय पिकवतो, माझ्याकडे किती क्षेत्र आहे, माझ्या शेतामध्ये काय शेतमालाची खरेदी झाली, विक्री झाली, सर्व माहिती शासनाच्या माध्यमातून ही सर्व एक डिजिटलायझेशन ऑनलाईन पद्धतीने प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामुळे आपण जर हे अद्यापही विशिष्ट ओळखपत्र बनवलं नसेल तर बनवून घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे जवळ सी सी एस सी केंद्राकडे जाऊन तुम्ही काढू शकता किंवा नसेल तर तुम्ही तलाठी किंवा ग्रामसेवक सहाय्यकाकडे किंवा कृषी सहाय्यकाकडे जाऊन तुम्ही हा संपर्क करू शकता किंवा आपल्या वेबसाईटवर जाऊन ॲग्रीस्टॅक या ॲप लिंकच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा या युनिक I D असे बनवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच नवीन नवीन अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.